हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आजची नवीन रेसिपी आपण बघणार आहोत आवळ्याचं लोणचं. गोड आंबट आणि झटपट होणारं आवळ्याचं लोणचं बघणार आहोत. आवळा तर आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी आणि केसांसाठी सर्वांसाठी आपला पूर्ण चांगला असतो, हेल्दी असतो, हेल्दी गुणकारी गुण त्यांच्यामध्ये असतो. आवळ्याचा रस घेतात, आवळ्यांचं लोणचं बनवून खाल्लं जातं, आवळ्याचा मुरंबा. तर आपण आज आवळ्याचं लोणचं बनणार आहोत. मस्त आंबट गोड आणि आंबट झटपट होणारं आणि कमी साहित्यामध्ये होणारं आपलं लोणचं आपण आता बघणार आहोत. आणि मार्केटमध्ये मस्त हिवाळा सुरू झालेला आहे आणि फ्रेश फ्रेश मस्त आवळे पण येत आहेत. तर ते आपण अर्धा किलोच्या हिशोबाने आपण आवळा घेणार आहोत, त्याप्रमाणे आपण प्रमाण बघणार आहोत. तर चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो आवळा घेतलेला आहे. मार्केटमध्ये मस्त फ्रेश फ्रेश आवळे येत आहेत आणि मग आपल्याकडे स्टीमर असेल तर स्टीम करून घ्यायचा. मस्त पहिले आवळा आपल्याला व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग स्टीम करायला ठेवायचा 15 मिनिट. त्यासाठी बाजूला मसाल्याचे सर्व प्रमाण तुम्हाला दाखवते. बडीशेप घेतली, लाल मिरची पावडर घेतली, अजून जिरा पावडर, धनिया पावडर थोडीशी, काला नमक असतं, त्याच्याने टेस्ट पण छान येते. आणि गूळ घेतलेला आहे, एक मोठी वाटीच्या हिशोबाने घेतलेला आहे. त्याप्रमाणे असं हे प्रमाण घ्यायचं आहे. हे मसाले आपण त्याच्यामध्ये सर्व टाकणार आहेत. बडीशेप घेतलेली आहे आणि मग आपण आवळा आता मस्त स्टीम करायला ठेवणार आहोत. थोडंसं आपल्याला 15 मिनिट आवळा स्टीम करायचा आहे. आहोत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याच्यात पण आणि याच्यात पण छान होतं. याच्यामध्ये स्टीम करायला ठेवायचं 15 मिनिट आणि मग नंतर आपण 15 मिनिट झाल्यानंतर ते आवळे बाहेर काढून घ्यायचे आणि मस्त त्याच्या फोडी बनतात. 4 फोडी करून घ्यायच्या आहे. अशा व्यवस्थित निघाल्या जातात. जास्त पण आपण बॉईल नाही, स्टीम नाही करायचं, मीडियम करायचं. आणि मस्त त्याच्या ज्या 4 अशा फोडी निघतात ना, त्या व्यवस्थित हाताने पण काढल्या जातात. मस्त हाताने काढून घ्यायच्या. स्टीम झाल्यानंतर प्लेटमध्ये खाली काढून घ्यायचं आणि थोडं गरम असेल तर थोडं 5 मिनटं थांबून घ्यायचं किंवा गरम गरम ते हाताला पण लागतं तर चटके बसण्याची शक्यता असते. आणि नंतर थोडंसं गार झाल्यानंतर आपण त्या फोडी अशा हाताने व्यवस्थित काढू शकतो किंवा चमच्याचा पण तुम्ही वापर करू शकतात. स्टीम झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आपण आता त्याच्या मस्त हातानेच फोडी करून घेणार आहोत. बघा अशा मस्त व्यवस्थित एकदम व्यवस्थित निघून जातात आणि काय आपल्याला जास्त त्याला मेहनत पण लावा नाही लागत. व्यवस्थित हाताने दोन मस्त फोडी अशा सगळ्या झाल्या का मग बाजूला काढून घ्यायच्या. अशा व्यवस्थित स्टीम झालेलं असेल तर मस्त व्यवस्थित पण निघतात आणि जास्त पण स्टीम झालं तर ते तुटायची पण शक्यता असते. तर मीडियम स्टीम करायचं आहे आपल्याला. आवळा आपल्या आरोग्यासाठी किती गुणकारी असतो तर ते सर्वांना माहीतच आहे. केसांसाठी, कोणाला डायबिटीस असेल तर आवळ्याचा ज्यूस प्यायला सांगतात, सांधेदुखी, पायदुखी तर आवळ्याचे, त्याच्यामुळे असं आपल्या जेवणामध्ये आपण लोणचं बनवलं, मुरांबा बनवला, त्याचा उपयोग केला तर थोडं थोडं आपल्या जेवणामधून पोटात पण जातं आणि आपलं आरोग्य पण चांगलं राहतं.
आणि आवळाचे फायदे खूप जास्त आहे, त्यामुळे असे पदार्थ आपण घरामध्ये बनवून ठेवलं. लोणचं तर असा प्रकार आहे कुणाला पण आवडतं, गोड आंबट लोणचं झालं किंवा मुरंबा झाला, असे वेगवेगळे प्रकार जर आपण घरामध्ये थोडे थोडे बनवून ठेवलं, जेवायच्या वेळेस जर आपण ते खाल्ले तर आपोआप म्हणजे आवळा खाल्ला पण जातो. असा निष्ठा आपण खाऊ नाही शकत किंवा ज्यूस पण असं प्यायला थोडंसं कडवट कडवट लागतं, तर ते ह्या प्रकाराने बनवलं तर आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं. नंतर आपण एक कढई ठेवायची, कढईमध्ये बिना ऑइलचं आहे हे आवळ्याचं लोणचं, ऑइल काहीच टाकायचं नाही त्याच्यामध्ये. नंतर आपण कढई थोडीशी गरम झाल्यानंतर आवळे टाकून द्यायचे आणि त्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळ पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं. कमी आचेवर करायचं हे सर्व प्रोसेस, गॅस कमी ठेवायचा आहे आपण आणि कमी गॅसवर करायचं आहे. आणि नंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ आहे ना व्यवस्थित मेल्ट झाला पाहिजे आणि मस्त आवळ्याला तो लागला पाहिजे व्यवस्थित. पूर्ण असा गुळाचे जे खडे आहे ना ते पूर्ण असे मेल्ट झाले पाहिजे असे त्यावेळेस आपण समजायचं. आणि नंतर थोडंसं पूर्ण मिक्स केल्यानंतर 5 मिनटं आपण त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं. तर वाफ आली ना, वाफेने पण ते व्यवस्थित मेल्ट होतं, म्हणजे व्यवस्थित गूळ मेल्ट होईल आणि मस्त त्याची टेस्ट पण छान येते. मग बघा अशा प्रकारे मेल्ट झाला आता. आणि नंतर पण 5 मिनिट आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे मसाले आपण सुके मसाले काढलेले आहे ना त्यामध्ये ते नंतर ते टाकायचे. पहिले बडीशोप घेतलेली आहे, बडीशोप टाकायचे 1 चम्मच. मग लाल मिरची पावडर आहे, घरचीच लाल मिरची पावडर आहे, ती पण 1 चम्मच टाकायची. तुम्हाला जास्त तिखट असेल तर तुम्ही थोडं जास्त वाढवू शकता. आणि त्यानंतर आपलं जिरा पावडर टाकायची आहे 1 चम्मच, काला नमक आहे ते पण टाकायचं आहे 1 चम्मच, याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि मिरे पावडर पण टाकायची आहे 1 टीस्पून, छोटे टीस्पून, आणि त्याच्याने पण टेस्ट आणि मिरे पण आपल्या आरोग्यासाठी पण चांगले असते. व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर कमी आचेवर परत आपल्याला होऊ द्यायचं आहे त्याला 10 मिनिट. आणि व्यवस्थित गॅसचा फ्लेम आपल्याला मोठा नाही करायचा आहे, कमीच गॅसवर करायचं आहे, किंवा मोठा केला तर ते जळण्याची पण शक्यता असते. आणि मग झाकण लावून 5 मिनिट आपल्याला होऊ दिल्यानंतर आपल्याला त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. असंही झटपट होणारं आपलं आवळ्याचं लोणचं बनून तयार झालं, गोड आंबट. आणि मस्त आपण रोजच्या जेवणामध्ये पण वरण भाताबरोबर पण खाऊ शकतो आणि मस्त लागतं, टेस्टी पण लागतं. असं आवळा खायला गेलो तो असं कडवट लागतो आणि असं घशामध्ये पण असं अजीब होतं, आपल्याला कसतरी होतं. त्यामुळे ह्या प्रकारे आवळा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये उपयोग केला तर आरोग्य पण चांगलं राहील, हेल्दी राहील आणि शरीरामध्ये आवळ्याची आपली जी पूर्तता असते ती पण भरून निघते. आणि असा आवळ्याचा ज्यूस पण पिला नाही जात ना, त्यामुळे असे छोटे मोठे प्रकार घरामध्ये बनवून जर ठेवले ना ते खाल्ले पण जातात. लहान मुलं पण खातात आणि मोठे पण खातात. आता हे मस्त आवळ्याचं लोणचं बनवून आपलं तयार झालं आहे. एक थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतर तुम्ही प्लेटमध्ये किंवा बरणीमध्ये काढू शकता. आणि त्याला बघताना कसं तयार झालं आहे ना, थोडंसं हात घ्यायचा आणि असं बघा स्टिक झालं ना, पूर्ण अशी रेष आली ना, एक आली तर म्हणायचं झालं आहे. आता हे थोडंसं अजून बाकी आहे, तर त्याला 5 मिनिट आम्ही परत होऊ देणार आहे. त्यानंतर 5 मिनिटानंतर ते तयार होईल आणि मग आपण बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. ते 1 हप्ता 2 वीक पण जाऊ शकतं. थोडंसं बनवलं आहे तर 2 वीकमध्ये पण संपून जाईल. आणि हे लोणचं आहे ना, तुम्ही मस्त ठेवलं फ्रीजमध्ये ठेवलं तर 1-2 महिना पण मस्त व्यवस्थित टिकतं. पॅक बंद डब्यामध्ये ठेवलं तर, काचेच्या डब्यामध्ये ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर ते 1-2 महिना पण फ्रीजमध्ये मस्त टिकतं. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा काढायचं आणि खायचं, मस्त लागतं टेस्टी. झटपट होणारं गोड तिखट आपलं लोणचं तयार झालेलं आहे.
असं मस्त.
आवळ्याचं लोणचं आणि एकदम झटपट होतं, कमी साहित्यामध्ये. आपल्या घरामध्ये साहित्य तर अवेलेबलच असतं आणि आता आवळे तर सर्व बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये खूप छान छान येतं आणि कमी प्राईजमध्ये येतं. तर मस्त तुम्ही अर्धा किलो आवळे आणून तुम्ही बनवू शकता आणि मला कमेंट करून तुम्ही सांगा का तुम्हाला हे झटपट होणारं आवळ्याचं लोणचं कसं वाटलं आणि मस्त कमी साहित्यात कमी वेळेमध्ये होतं. तुम्ही मस्त, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये मस्त छानशा. Bye bye.